पंचमहायज्ञाला आपल्या दैनंदिन जीवनामध्ये खूप खूप म्हणजे खूप असे महत्त्व आहे. पंचमहायज्ञ केल्याने आपल्या आयुष्यातील कोणतेच दोष, संकट, ज्या काही अडचणी आहेत ते फक्त पंचमहायज्ञाने कमी होतात. फक्त तुम्ही कोणती सेवा करू नका, स्वामींची नित्यसेवा करा आणि पंचमहायज्ञ घरामध्ये करा. तुम्हाला कुठलीही कुंडली दोषासाठी कुठली पूजा म्हणा, ज्योतिषाकडे जाऊन कुठली पूजा काहीच करायला लागणार नाही जर तुम्ही घरामध्ये पंचमहायज्ञ केलं तर. पंचमहायज्ञ म्हणजे काय असतं? तर पहिलं असतं देवयज्ञ, दुसरं ऋषीयज्ञ, तिसरं पितृयज्ञ, चौथा मनुष्ययज्ञ आणि पाचवा भूतयज्ञ. तर पंचमहायज्ञ आपल्या घरामध्ये करायला पाहिजे. ते कसं करायचं? देवयज्ञ म्हणजे काय? दररोज सकाळी अग्नीला एक चमचा शुद्ध तूप घालायचं आहे आपल्याला. मग काय करायचं आपण, एखादा कागदाचा असा तुकडा घ्यायचा आणि त्याला तूप लावायचं आणि ते अग्नीवर आपण असं धरायचं, म्हणजे ते आपोआप प्रज्वलित होतं. तर अशा प्रकारे आपलं ते देवयज्ञ झालं. दुसरं ऋषीयज्ञ, दररोज गायीला एक घास अन्न घालायचं आहे, एक पोळी गायीसाठी काढून ठेवायची आहे रोजच्या रोज आपल्याला. त्यानंतर पितृयज्ञ, कावळ्याला दुपारी 12 नंतर एक घास अन्न द्यावे. आता जी काही पोळी तुम्ही बनवणार आहात त्यातील थोडासा भाग कावळ्यासाठी काढावा, थोडासा भाग गायीसाठी काढावा. अशा प्रकारे आपण ते पितृयज्ञ आणि ऋषीयज्ञ करू शकतो. चौथा आहे मनुष्ययज्ञ. दररोज एक मनुष्य जीव किंवा अतिथी चहा, पाणी, जेवण, गोळ्या, बिस्किटे, चॉकलेट देऊन संतुष्ट करावा. लहान मुलं असतील तर त्यांना गोळ्या, बिस्किटे, चॉकलेट द्या. जर एखादा माणूस आपल्या घरी आला, अतिथी आला तर चहा, पाणी, जेवण त्याला देऊन तुम्ही त्याला संतुष्ट करा. त्यानंतर आहे भूतयज्ञ. दररोज मुंग्यांना थोडीशी साखर भिंतीच्या कडेस ठेवावी. तर अशा प्रकारे हे भूतयज्ञ झालं. मुंगींना तुम्ही साखर ठेवा, वारुळापाशी ठेवा किंवा कुठे जरी तुम्हाला मुंग्यांचं म्हणजे भिंतीच्या कडेला मुंग्या वगैरे दिसत असतील तर तिथे थोडीशी साखर तुम्ही ठेवा. तर वरील 5 महायज्ञ केल्याने ऋण, वैर्य, हत्या इत्यादी दोषांचा परिहार होतो. हे जर तुम्ही घरामध्ये केलं ना तर तुमच्या कुठल्याच म्हणजे कुठल्याच प्रकारच्या अडचणी, संकट, दोष काहीच तुमचे राहणार नाही. हे पंचमहायज्ञ जर तुम्ही करायला सुरुवात केली तर. आणि कोणतीही गोष्ट करत असताना लगेच आपल्याला काही त्याचे रिझल्ट दिसत नाही. एका महिन्याभराने, 2 महिन्याने तुम्हाला ते लगेच दिसायला सुरुवात होईल किंवा 15 दिवसात देखील तुम्हाला ते दिसायला सुरुवात होतील. नित्यसेवेचे पुस्तक आहे, नित्यसेवेचे पुस्तक तुम्ही जरूर खरेदी करा. नित्यसेवेच्या पुस्तकाने आपल्याला बऱ्याच अशा सेवेंचा लाभ होतो आणि बऱ्याच सेवा आपल्याला म्हणजे कळायला लागतात, कशा करायच्या, काय करायच्या. स्तोत्र, मंत्र हे देखील आपल्याला पठण करण्यासाठी, वाचन करण्यासाठी खूप महत्त्वाचे आहेत. आपल्या नित्यसेवेमध्ये स्वामींचं स्तवन, स्तोत्र तुम्ही रोज वाचा. यामध्ये जर तुम्ही वाचायला लागला तर रोज रोज वाचून तुम्हाला ते पाठ होऊन जाईल. तर अशा प्रकारचं हे नित्यसेवेचं पुस्तक आहे. तुम्हाला जर खरेदी करायचं असेल तर तुम्ही केंद्रामध्ये जाऊन हे नित्यसेवेचं पुस्तक खरेदी करू शकता. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करा. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.